नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सत्याला त्याची बायको मीरा म्हणत असते, अहो मी काय म्हणते ते नीट ऐका. या विक्रांतच्या तावडीतून जर आपल्याला सुटायचं असेल ना तर आता आपल्याला कोणत्याच वकिलाचा आधार घ्यायला नकोय, कारण हा विक्रांत पैशाच्या जोरावर त्या वकिलाला त्याच्या बाजूने वळवून घेतो आणि मग आपली केस अशी रसातळागताला जाते. त्यावर आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू काय बोलते तू हे, मला काहीच कळत नाहीये. त्यावर आता थेट मागून आजी पुढे आलेली असते. ती म्हणत असते, अरे सत्या तुला कळत कसं नाही, तिला असं म्हणायचं आहे की आता तुझी लढाई तूच लढ. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून सुधाकर पुढे आलेले असतात. ते म्हणत असतात, अगदी बरोबर बोलते तू आई, मला पण सत्यजितला हेच सांगायचं आहे की आता तुझी लढाई तुलाच लढायला हवी. त्यावर आता सत्यजित काय नेमकं करायचं अशा चेहऱ्याने धूमकेतूकडे पाहत असतो. त्यावेळेला मीरा म्हणत असते, मी सांगते तुम्हाला समजावून काय करायचं आहे. जसं कोर्टामध्ये वकील साहेब तुमची बाजू मांडण्याचा प्रयत्न करण्याचा देखावा करतात ना, त्यामुळे तुम्ही फक्त अडकला आहात. आता तुम्ही स्वतःसाठी प्रयत्न करा आणि स्वतःची बाजू मांडा. जज साहेबांना तुम्ही हे सत्य दाखवा की खरंच तुमच्याकडनं असं काही घडलेलंच नाहीये आणि जेव्हा काही घडलं होतं तेव्हा ती व्यक्ती मेलेली नाही तर अजूनही जिवंत आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, यो बात, आत्ता लक्षात आलं नेमकं काय करायचं आहे. आता दाखवतो एकेकाला हा नवीन सत्या. आणि लगेचच आता सत्याने घरातून बाहेर पाय काढलेला असतो आणि थेट तो आता त्या व्यक्तीच्या घराजवळ पोहोचलेला असतो, ज्या व्यक्तीने सत्याच्या गाडीसमोर येत सगळं काही नाटक घडवून आणलेलं असतं. आणि तो व्यक्ती आता तो घरातून बाहेर पडताच सत्याने त्याचे पाय पकडत त्याला खेचत फरफटत रस्त्याच्या मध्यभागी आणलेलं असतं. अचानकपणे सत्या आपल्याला रस्त्याच्या मध्यभागी घेऊन आला आहे आणि हा जरा तिरसट आहे, येडपट आहे, कधीही काहीही करू शकतो याची शंभर टक्के जाणीव त्या व्यक्तीला झालेली असते. लगेचच आता तो हात जोडून बोलत असतो, अरे सत्या भाई सोड मला, सोड. पण काही केल्या सत्या त्याचं ऐकत नसतो आणि तोंडातून एकही शब्द न काढता फक्त त्याला रस्त्यावरून घसपटत असतो. आणि अशातच आता सत्याने असा काही सीन केलेला असतो की आता समोरून एक फोर व्हीलर येत आहे.
आणि ती गाडी जवळ आली की तुला त्या गाडीखाली फेकून देणार. असं काही चित्र आता त्या व्यक्तीच्या मनात निर्माण झालेलं असतं आणि त्याने लगेचच आता बोलायला सुरुवात केलेली असते. बाबा माफ कर मला, मी तुझ्या बाजूने सगळं काही सांगायला तयार आहे. त्या विक्रांतनेच मला पैसे दिले होते तुझ्या बाबतीत तुला अडकवण्यासाठी. आता यापुढे मी अजिबात पलटी मारणार नाहीये. मला कळून चुकलं आहे तुझ्या नादी लागणं म्हणजे यमाच्या जवळ जाणं. आणि अशातच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, आता कसा आलास लाईनीवर, चल आता नीट गप गुमान चल, पोलीस स्टेशनमध्ये नाही तर एका ठिकाणी. आता मात्र नेमका सत्या त्याला कुठे नेणार आहे हे त्याला सुद्धा माहीत नसतं. आणि मग सत्याने थेट आता मीडियाला बोलवत सगळ्यांसमोर हे स्पष्ट करायला लावलेलं असतं त्या व्यक्तीला की तोच माझ्या गाडीखाली आला होता आणि त्याला असं करण्यासाठी त्या विक्रांतने भाग पाडलं होतं आणि त्यासाठी विक्रांतने त्याला पन्नास हजार रुपये देण्याचं ठरवलं होतं. आणि अशातच आता जो व्यक्ती माझ्या गाडीखाली आला होता तोच मीडियासमोर येऊन स्वतः जिवंत असल्याचा जिवंत पुरावा देत आहे. त्यामुळे माझ्यावरची केस जी काही पोलिसांनी दाखल केली आहे ती लवकरात लवकर रद्द करण्यात यावी. आणि मीडिया, मी तुमचे आभार मानतो की तुमच्यामार्फत अगदी सगळ्या लोकांपर्यंत मी सत्या अगदी सत्य बोलत आहे आणि सत्यच वागत आहे हे अगदी पसरलं पाहिजे. त्यावेळेला आपण पाहतोय आता सत्याने त्या व्यक्तीला असं देखील म्हटलेलं असतं, आज तू जे काही बोलत आहेस ना ते अगदी तुझ्या मनापासून बोलतोय, होय की नाही? त्यावर तो व्यक्ती हो म्हणत असतो. आणि सत्याने त्याला असंही म्हटलेलं असतं की लक्षात ठेव, उद्या जाऊन जर तू स्वतःचं मन बदललंस तर हा व्हिडिओ, हा लाईव्ह शो सगळे पाहतायत आणि मग तू खोटा ठरशील. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अजिबात नाही बदलणार, कारण मला कळून चुकलं आहे की मी काय चूक केली आहे ती. थोड्याशा पैशासाठी मी माझं इमान विकलं, पण मला कळलेलं आहे की असं करायला नको होतं. आणि अशातच आपण पाहतोय आता हे प्रकरण अक्षरशः लोकांमध्ये एवढं गाजलेलं असतं, लोकांनी सोशल मीडियावर एवढं व्हायरल केलेलं असतं की जनसामान्यामध्ये एक वेगळीच पोलिसांविरोधात चीड निर्माण झालेली असते. आणि मग लगेचच आता त्या पोलीस स्टेशनच्या बाहेरच लोकांनी अगदी जमायला सुरुवात केलेली असते आणि आतील त्या पोलीस इन्स्पेक्टर हाय हाय असं म्हणत पोलीस स्टेशन डोक्यावर घेतलेलं असतं. आता मात्र लोकांचा उद्रेक होईल ही भीती पोलीस खात्यात असलेल्या मोठ्या पदावरच्या व्यक्तींना झालेली असते आणि त्यांनी लगेचच आता त्या इन्स्पेक्टरला बडतर्फ करण्याचे आदेश दिलेले असतात. पण त्याआधी सत्यजितला या प्रकरणातून निर्दोष मुक्त करायचं असं स्पष्ट आदेश दिल्यावर आता त्या पोलीस इन्स्पेक्टरने हात जोडत सत्यजितला असं म्हटलेलं असतं, चुकलो, तुझ्या नादी लागलो पण नोकरीपासून हात गमावून बसलो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मीडियाने देखील त्या इन्स्पेक्टरची चांगलीच मस्ती उतरवलेली असते आणि त्यानंतर आता त्याला फक्त निलंबित नाही तर कायमस्वरूपी या पोलीस खात्यातून हाकलून द्या आणि पुढे येत्या काही वर्षानंतरही याला कोणत्याही अशा खात्यामध्ये नोकरी न मिळावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली असते. इकडे आता सत्याने जे काही केलं आहे त्यानंतर नेमका या प्रकरणात त्याला कुणी अडकवलंय तर विक्रांत याला देखील लवकरात लवकर अटक करण्याचे आदेश पोलिसांनी दिलेले असतात. अशातच आता सत्याची ही जी काही नवीन पद्धत आहे ही पद्धत पाहता आता सत्यजितचं मीरा आणि आजीने औक्षण करत घरात स्वागत केलेलं असतं. त्यानंतर आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, कसा वाटला माझा आजचा संपूर्ण डेचा प्लॅन? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट मीराने सत्यजितला छान असं पकवान बनवून दिलेलं असतं आणि मग सत्या मिचक्या मारत खाताना निरूपाला मात्र त्याचा खूपच त्रास होत असतो. निरूपा स्वतःशी बोलत असते, तोंडावर तर ह्याच्या काही बोलायला नको, चांगलीच मस्ती उतरवेल, पण याचं काहीतरी केलं पाहिजे. असाच जर हा डोक्यावर बसायला लागला तर एक दिवस हा मीराचा नवरा डोक्यावर मीरा वाटेल. आणि अशातच आपण पाहतोय आता देविका निरूपाच्या जवळ आलेली असते. ती म्हणत असते, अहो आई काय करताय तुम्ही? तुम्ही फक्त काय हातावर हात ठेवून बसून राहणार आहात का? तुम्हाला सोपं वाटतंय का? अहो लक्षात घ्या, लवकरात लवकर काय तो निर्णय घ्या, नाहीतर या घरात ना तुमचा कायमचा एक दिवस छुट्टी करून टाकेल तुमचा हा मुलगा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच सत्याने असंच वागलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मी आता लिहून दिलं.